शेतीच्या वादातून सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. हिंगणेगव्हाळ येथे शेतीच्या वादातून परस्पर विरोधी तक्रारीवरून सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता घडली. हिंगणेगव्हाळ येथील रहिवासी असलेले मनोहर ओंकार सपकाळ व ज्ञानेश्वर उखर्डा सपकाळ यांच्यामध्ये 7 सप्टेंबर रोजी शेतीच्या वादातून बाचाबाची झाली. बाचाबाचीनंतर दोन्ही गटांनी परस्पर विरोधी तक्रार दाखल केल्या. यात मनोहर ओंकार सपकाळ यांनी नांदुरा पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी ज्ञानेश्वर उखर्डा सपकाळ, अनिकेत ज्ञानेश्वर सपकाळ व अनिता ज्ञानेश्वर सपकाळ राहणार हिंगणेगव्हाळ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. तर ज्ञानेश्वर उखर्डा सपकाळ राहणार हिंगणेगव्हाळ यांनी दिलेल्या तक्रारीवरून मनोहर ओंकार सपकाळ, प्रफुल्ल मनोहर सपकाळ, संगीता मनोहर सपकाळ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी उपरोक्त आरोपीविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम 118(1), 115(2), 351(2), 3, 352(3), 5 कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक फौजदार निंबोळकर हे करीत आहेत, अशी माहिती आज 9 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे.